सर्वांनी म्हणायची आहे प्रतिज्ञा. मी माझ्या सर्व शक्तिमान परमेश्वराला स्मरून स्वतंत्र भारताचा नागरिक या नात्याने अशी प्रतिज्ञा करतो की माझ्या देशाला प्राप्त झालेले स्वातंत्र्य हा माझा नैसर्गिक विकासाचा स्वाभाविक हक्क होय. हा हक्क हजारो क्रांतिकारक देशभक्ता भक्तांच्या त्याग आणि बलिदानातून मला
प्राप्त झाला आहे. स्वातंत्र्यासाठी त्यांच्या सांडलेल्या रक्ताचे मी सदैव स्मरण ठेवीन. माझ्या देशाच्या ऐक्यात आणि सुरक्षेत माझे कल्याण आणि माझी सुरक्षा सामावलेली आहे. यास्तव माझ्या देशाचे ऐक्य व सुरक्षितता
सुरक्षितता
यासाठी मी प्राणपणाने झटेन.
यासाठी झटेन.
भारत माता की जय.
भारत जय.
धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर कापसे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी या निमित्ताने आपलं मनोगत व्यक्त करावं.
आपणा सर्वांना
आपणा सर्वांना
पंच्याहत्तराव्या
पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
आज आपण
आज आपण
पंच्याहत्तरावा पंच्याहत्तर
पंच्याहत्तरावा पंच्याहत्तर प्रजासत्ताक दिन साजरा करतोय.
मागच्या दोन तीन वर्षापूर्वी
मागच्या दोन तीन वर्षापूर्वी आपण स्वातंत्र्याची पंच्याहत्तर साजरी केली
आणि तीन वर्षानंतर
आणि तीन वर्षानंतर लगेच प्रजासत्ताकाचा पंच्याहत्तरावा महोत्सव आपण साजरा करायला निघालो.
प्रजासत्ताकाचा आता पंच्याहत्तर वर्ष
आता पंच्याहत्तर वर्ष
प्रजासत्ताकाला आणि अठ्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य आपण प्रतिज्ञा
प्रजासत्ताकाला आणि अठ्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य आपण प्रतिज्ञा घेतली
की मला स्वातंत्र्य आहे या स्वातंत्र्यामागे खूप जणांचं योगदान आहे खूप जणांचं बलिदान आहे, खूप क्रांतिकारकांचं
मला मिळालेलं स्वातंत्र्य आहे स्वातंत्र्यामागे योगदान आहे, बलिदान आहे, कडवं अशा प्रकारचं बलिदान आहे.
आणि त्या माध्यमातून मला स्वातंत्र्य मिळालं.
आणि त्या माध्यमातून मला हे स्वातंत्र्य मिळालं.
मी जे आज स्वातंत्र्य उपभोगतो आहे, अनुभवतो आहे, जगतो आहे, यामागे कुणाचं तरी त्याग आहे.
मी जे आज स्वातंत्र्य उपभोगतो आहे, अनुभवतो आहे, जगतो आहे, यामागे कुणाचं तरी त्याग
आणि आपली जी संस्कृती आहे ती मुळातच कृतज्ञतेची संस्कृती आहे.
आणि आपली जी संस्कृती आहे ती संस्कृती मुळातच कृतज्ञतेची संस्कृती आहे.
आणि या कृतज्ञतेला अनुसरून आपल्यासाठी जे झुंजले, आपल्यासाठी जे लढले, आपल्यासाठी त्यांनी प्राणार्पण केलं, त्यांचं स्मरण आम्हाला सदैव ठेवायचं.
आणि या कृतज्ञतेला अनुसरून आपल्यासाठी जे झुंजले, आपल्यासाठी जे लढले, आपल्यासाठी त्यांनी प्राणार्पण केलं, त्यांचं स्मरण आम्हाला सदैव ठेवायचे.
एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि मग एकोणीसशे पन्नास ला तेव्हा सव्वीस जानेवारी पन्नास ला आम्ही प्रजासत्ताक म्हणून स्वतःला घोषित केलं.
एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि मग एकोणीसशे पन्नास ला तेव्हा सव्वीस जानेवारी पन्नास ला आम्ही प्रजासत्ताक म्हणून स्वतःला घोषित केलं. मिळालेलं जे स्वातंत्र्य आहे ते स्वातंत्र्य अबाधितपणे आमचं कसं राहील याकरता आम्ही आमच्याकरता एक चौकट आखली.
मिळालेलं जे स्वातंत्र्य आहे ते स्वातंत्र्य अबाधितपणे आमचं कसं राहील याकरता आम्ही आमच्याकरता एक चौकट आखली. याकरता आम्ही स्वतःकरता एक आचारसंहिता निर्माण राज्यघटना म्हणजे काय?
याकरता आम्ही स्वतःकरता एक आचारसंहिता निर्माण केली. राज्यघटना म्हणजे काय?
राज्यघटना म्हणजे एक प्रकारची आचारसंहिता, एक प्रकारची चौकट.
राज्यघटना म्हणजे एक प्रकारची आचारसंहिता, एक प्रकारची चौकट.
या चौकटीच्या बाहेर जर आपण गेलो तर आपलं स्वातंत्र्य निश्चितपणे धोक्यात आल्याशिवाय राहणार.
या चौकटीच्या बाहेर जर आपण गेलो तर आपलं स्वातंत्र्य निश्चितपणे धोक्यात आल्याशिवाय राहणार.
म्हणून ही चौकट की या चौकटीत जर आम्ही आमचं स्वातंत्र्य उपभोगलं तर आमच्या स्वातंत्र्यावर कोणाची टाच आणण्याची हिंमत नाही.
म्हणून ही चौकट की या चौकटीत जर आम्ही आमचं स्वातंत्र्य उपभोगलं तर आमच्या स्वातंत्र्यावर कोणाची टाच आणण्याची हिंमत नाही.
आता हे जे स्वातंत्र्य आहे आणि ते उपभोगण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही स्वतःवर घालून दिलेली जी आचारसंहिता,
आता हे जे स्वातंत्र्य आहे आणि ते उपभोगण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही स्वतःवर घालून दिलेली जी आचारसंहिता,
या आचारसंहितेमध्ये आम्ही बसतो का?
या आचारसंहितेमध्ये आम्ही बसतो का?
या आचारसंहितेला आम्ही अनुसरून वागतो का?
या आचारसंहितेला आम्ही अनुसरून वागतो का?
हा खरा प्रश्न पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करत असताना आम्हा सगळ्यांना पडला पाहिजे.
हा खरा प्रश्न पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करत असताना आम्हा सगळ्यांना पडला पाहिजे.
आणि मग आपण म्हणतो की आचरण, हे आचरण व्यक्तिगत असतं, प्रॉब्लेम नाही.
आणि मग आपण म्हणतो की आचरण हे आचरण व्यक्तिगत असतं, प्रॉब्लेम नाही. पण या पार्श्वभूमीवर देशाचरण काय आहे, देशाचरणाला अनुसरून मी वागतो का, हा विचार करण्याची वेळ.
पण या पार्श्वभूमीवर देशाचरण काय आहे, देशाचरणाला अनुसरून मी वागतो का, हा विचार करण्याची वेळ.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण रस्त्यानं जा आणि रस्त्यानं खूप सारे ऍक्सिडेंट होतात.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण रस्त्यानं जा आणि रस्त्यानं खूप सारे ऍक्सिडेंट होतात. रोजचं वर्तमानपत्रामध्ये ऍक्सिडेंट झाला नाही अशा प्रकारची बातमी नाही असं होत नाही.
रोजचं वर्तमानपत्रामध्ये ऍक्सिडेंट झाला नाही अशा प्रकारची बातमी नाही असं होत नाही.
आजच्याही वर्तमानपत्रामध्ये बातमी आहे की भीषण अपघात आणि या भीषण अपघातामध्ये जागेवरच तीन जणांचा मृत्यू कितीतरी गंभीर.
आजच्याही वर्तमानपत्रामध्ये बातमी आहे की भीषण अपघात आणि या भीषण अपघातामध्ये जागेवरच तीन जणांचा मृत्यू कितीतरी गंभीर. मग अपघात कुणामुळे होतो?
मग अपघात कुणामुळे होतो? अपघात दोघांमुळे होतो, एक माझ्यामुळे होतो आणि समोरच्यामुळे होतो.
अपघात दोघांमुळे होतो, एक माझ्यामुळे होतो आणि समोरच्यामुळे होतो. मीही सावध झालो तर अपघात टळेल आणि समोरचाही सावध झाला तरी अपघात टळेल, आणि दोघेही जर सावध झाले तर अपघातच होणार.
मीही सावध झालो तर अपघात टळेल आणि
देशाचरण देशाचरण जे आपण गरज आहे ना, ती याची गरज की आम्ही जे आचरणापासून आलो आहे ना, ते आचरणात येण्याची गरज आहे. आपण असं पाहतो की जेवढे रोडवर लोक मरत नाही, म्हणजे यांची संख्या इतकी आहे की ते देशाच्या सीमेवर इतके लढताना मरत नाही. देशाच्या सीमेवर एक जवान गेला तर आम्हाला खूप दुःख, पण रस्त्यावर मरणारी आमची जी नागरिक आहेत त्यांच्याही बळी भारत मातेला नक्कीच दुःख झाल्याशिवाय राहत. खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्याला मी एक चांगलं नाव देतो आहे देशाचरण. देशाला अनुसरून आम्ही आचरण केलं पाहिजे अशा अनेक गोष्टी आहेत. आपण सगळेजण स्वच्छता अभियान राबवतो. आपण जर असा विचार केला की माझा कचरा माझी जबाबदारी, माझा कचरा माझी जबाबदारी. रस्त्यावर चालत असताना खूप सारा कचरा आम्हाला दिसतो. हे सगळे कचरा करणारे आहेत. स्वच्छ भारताची मोहीम कितीही प्रभावीपणे राबवली, जोपर्यंत आमच्यामध्ये हे देशाचरण येणार नाही तोपर्यंत स्वच्छता होणार. आम्ही अजून गोष्टी, बऱ्याच गोष्टी आहे. आम्ही अफवा पसरवण्यामध्ये तरबेज. अफवामुळे खूप सारे नुकसान होत. अफवांमुळे ज्याला म्हणते स्वतःचंही नुकसान होतं, दुसऱ्याचंही नुकसान होतं. म्हणून अफवांवर विश्वास ठेवायचा नाही, अफवा पसरवायच्या नाही, हेही देशाचे अनेक गोष्टी आहेत. आपण नुकताच स्नेही मेळावा साजरा केला आणि स्नेही मेळाव्याचा आजचा दुसरा दिवस. वेगवेगळ्या ज्या स्पर्धा आपण घेतो त्या विद्यार्थ्यांकरता घेतो, पण किती विद्यार्थी त्यामध्ये मनापासून उतरतात, पार्टिसिपेट होतात, हाही आचरणाचा एक प्रश्न करणार की या निमित्तानं आपण सगळ्यांनी प्रश्न केले पाहिजे की मला मिळालेलं स्वातंत्र्य मला उपभोगायचं असेल तर मी स्वतःवर काही बंधनं घातलीच पाहिजे. आता काल आम्ही राष्ट्रीय मतदार दिवस साजरा केला, आज प्रजासत्ताक दिन साजरा करतो. मतदार दिन साजरा करत असताना आम्हा सगळ्यांनी शपथ घेतली की मी धर्म, जात, पंथ, भाषा किंवा कोणत्याही प्रकारचं प्रलोभन याला बळी न पडता मतदान करेल. काल पंतप्रधानांचाही नवमतदारांसोबत संवाद झाला. आपल्या सगळ्यांना माहिती आणि आपण नाही दिलं तर काय होतं या मानसिकतेमध्ये आहोत. देशाचरण जे आपण म्हणतो ना की आपल्याकडे हंड्रेड पर्सेंट मतदान अजूनही फार दूरची गोष्ट आहे.
सदुसष्ट टक्के, सिक्स्टी सेवन, सिक्स्टी आहे म्हणजे थर्टी थ्री नाही बाजूला. या सिक्स्टी सेवन मध्ये जर आपण डिवाइड केलं तर ते येतं चौतीस, चौतीस येत नाही, थर्टी थ्री पॉईंट फाईव्ह येत. मग थर्टी थ्री फाईव्ह च्या वर म्हणजे चौतीस टक्के ज्याला मतदान मिळालं तो निवडून येणार, सोप्या भाषेत. आणि अगेन्स्ट सदुसष्ट टक्क्यांचा निवडून येणाऱ्याला काय आहे, निवडून येणारा जो आहे तो मतदान झालेल्यांपैकी बहुमतानं निवडून बहुमतानं निवडून येत असेल तर तो खऱ्या अर्थानं लोकशाहीचा पाईक आहे किंवा ती खऱ्या अर्थानं लोकशाही नाही. आपण लोकशाहीच्या यशापर्यंत पंच्याहत्तरावा ज्याला म्हणता येईल दिवस साजरा करतो. खूप साऱ्या गोष्टी सगळं आमच्यावर डिपेंड करतं. आणि आमच्या पिढीनं जर हे स्वतःला ज्याला म्हणता येईल घडवलं, बिंबवलं, शिकवावे लागत नाही, तो आपण संस्कार घेतो. एकदा आपल्यामध्ये ही जर देशाचरणाची जागरूकता आली तर मग आणि ही एक नंबरची शक्तीपासून आपण कधीही मागेही जाणार नाही, एवढी चांगली परिस्थिती नाही. स्वातंत्र्य मिळालं आहे. स्वातंत्र्यानंतर आम्हाला आचारसंहिता पद्धतीनं संकल्प करून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर हम करे राष्ट्र आराधना संगीत विभाग. सावधान.
तन से मन से धन से तन मन धन जीवन से हम करे राष्ट्र आराधना, अंतर से मुख से कृति से निश्चल हो निर्मल श्रद्धा से मस्तक नत से हम करें राष्ट्र आराधन, हम करें राष्ट्र आराधन। शव से जीवन से को पढ़कर अपना इतिहास उलट कर अपना भविष्य हम करें राष्ट्र का चिंतन, हम करें राष्ट्र आराधन। हे याद हमें युग युग की जलती अनेक घटनाएं, जो माँ की सेवा पथ पर आई बनकर विपदाएं। हमने अभिषेक किया था जननी का शोणित से, हमने श्रृंगार किया था माता का मुंडों से, हमने इसे दिया था संस्कृति का उच्च सिंहासन, माँ जिस पर बैठी सुख से करती थी जग का शासन। अब काल चक्र की गति से वह टूट गया सिंहासन, अपना तन मन धन देकर हम करें पुनः संस्थापन, हम करें राष्ट्र आराधन, हम करें राष्ट्र आराधन, हम करें राष्ट्र आराधन।
विश्राम. या ठिकाणी.